आजच्या व्हिडिओमध्ये शेतकऱ्याचं पशुधन, यामध्ये या लाल कंधारी गाईचं नाव सगुणा आहे. ही पन्नास टक्के जर्सी आहे. हिचं नाव आहे कल्याणी. आणि हे सर्जा राजा बैल, जे की शेतीमध्ये अहोरात्र कष्ट करतात. त्यानंतर यांचं खाण्यासाठी हे नेपेरियन गवत या ठिकाणी हे कापून झालेलं आहे. पाठीमागून पाणी दिलं की वाढायला लागलेलं आहे. आणि हे समोर खायला आलेलं कापणीच्या कापून टाकायचं. याच्यामध्ये आमच्याकडं करबा कटर बी आहे, पण कधी कधी आमच्या शेतातला जो माणूस आहे तो असंच टाकतो गवत कात्रीनं कापून. अशा पद्धतीच्या जनावराच्या खाण्याची व्यवस्था केलेली आहे.